खरं म्हणजे एक गोष्ट निश्चितपणे आपल्याला सांगितली पाहिजे. मला या गोष्टीचं निश्चितपणे दुःख आहे की ज्या लोकांना जवळ केलं त्या लोकांनी त्याची किंमत ठेवली नाही. मला आठवतो तो दिवस, खऱ्या अर्थानं पवार साहेबांनी यांची सगळी दुकानदारी बंद केली होती. राजकारण संपवलं होतं, संस्था संपल्या होत्या, कारखाने संपले होते आणि त्यावेळी आमच्या जवळ ही मंडळी आली. आम्ही हा विचार केला, जुनी जाणती मंडळी आहे, आपण यांना जवळ केलं पाहिजे, काही ना काही घराण्याची पुण्याई आहे, त्यामुळे आपण जवळ केलं पाहिजे. आणि त्या काळामध्ये आम्ही हा निर्णय केला, त्यांना जवळ केलं. आणि नुसतं जवळ केलं नाही, आपल्याला कल्पना आहे, राजकारणामध्येही पुनर्वसन केलं आणि कारखान्यामध्येही पुनर्वसन केलं आणि अजून कशात काय केलं या सगळ्या गोष्टी मी या ठिकाणी सांगणार नाही, कारण जे केलं ते उगाळणाऱ्यांपैकी मी नाही आहे. जे करतो ते मनाने करतो, कोणी धन्यवाद दिले तरी करतो, नाही दिले तरी करतो, विसरले तरी करतो. पण बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं ज्यावेळी परत करण्याची वेळ होती, कारण शेवटी हे सगळं का होऊ शकलं, त्यांचं पुनर्वसन का होऊ शकलं, हे कारखाने का त्या ठिकाणी सुरू होऊ शकले, सव्वाशे सव्वाशे दीडशे दीडशे कोटी रुपये का मिळू शकले? मोदीजींनी एनसीडीसीची योजना सुरू केली म्हणून हा सगळा पैसा मिळाला, मोदीजींमुळे मिळाला. आणि ज्यावेळेस मोदीजींना परत करण्याची वेळ आली त्यावेळेस यांनी पवार साहेबांचा हात पकडला आणि पुन्हा एकदा त्यांच्या सोबत गेले. पण काही काळजीचं कारण नाहीये, मी त्याची चिंता देखील करत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, मला हा विश्वास आहे की या ठिकाणी जनतेच्या मनामध्ये मोदीजी आहेत. तुम्ही जनतेच्या मनातनं मोदीजींना काढू शकत नाही, त्यामुळे कोणी कितीही विश्वासघात केला तरीही मला विश्वास आहे, ज्या रणजित सिंग नाईक निंबाळकरांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं पाणी आणण्याचं काम केलं, संघर्ष केला, रेल्वे आणण्याचं काम केलं, वर्षानुवर्ष जी कामं होत नव्हती, केवळ निवडणुकांमध्ये स्वप्न दाखवले जायचे. रणजित दादा, तुमचं याकरता अभिनंदन करतो आणि तुमच्यावर याकरता पवार साहेबांचा राग आहे की जे पवार साहेबांना जमलं नाही ते पाच वर्षात तुम्ही करून दाखवलं.
आणि म्हणून पवार साहेब म्हणतात, वाटेल ते झालं तरी रणजित नाईक निंबाळकरला पाडा, कारण हा पुन्हा निवडून आला, पाचच वर्षात आमची दुकानं बंद करायला निघाला, पुन्हा पाच वर्ष निवडून आला तर हा काय करेल. आणि आता तुमच्याकडचे काही पोपटे बोलायला लागले. तुम्हीच दादा पोपटांना मोठं केलं, विमानात बसून माझ्याकडे काय घेऊन आला. आणि ते आता अजितदादांवर बोलतात, ते अजून कोणावर बोलतात. मग रातोरात त्यांना असं वाटलं की ते राष्ट्रीय नेतेच झाले, राष्ट्रीय नेत्यासारखे बोलू लागले. त्यांना हे माहिती नाही आहे, हीच ती जनता आहे ज्यांनी त्यांना मोठं केलं होतं, कारण ते संघर्ष करतील असं वाटलं होतं, पण त्यांनी संघर्षाच्या ऐवजी समझोता केला. जनता त्यांच्या पाठीशी राहणार नाही. आणि मी एक तुम्हाला सांगतो, मी कोणाच्या वाट्यालाही जात नाही, कोणाचं वाईटही चिंतत नाही, कोणाला त्रासही देत नाही. माझ्या पूर्ण आयुष्यात तुम्ही बघा, पण ईश्वराची देणगीच आहे. माझ्याशी विश्वासघात केला का ईश्वर त्याचा सत्यानाश केल्याने सोडतच नाही. माझा इतिहास तपासा, मी नाही केलं कधी, कधीच करत नाही, मी करतच नाही, मी राजकारणीच नाही. त्यामुळे मला ते राजकारणातले छक्के पंजे आणि याला खाली टाक, त्याला वर कर, याला गाड, त्याला पाड, हे धंदे जीवनात केलं नाही. पण कुठेतरी आई तुळजा भवानीचा आशीर्वाद आहे, पांडुरंगाचा आशीर्वाद आहे, आपल्याशी खाजवलं की सत्यानाश झाला म्हणून समजा, होतोच सत्यानाश. आणि मी या निमित्ताने तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, ही जी निवडणूक आहे ना, ही साधी निवडणूक नाही आहे. ही काय आपल्या तालुक्याचा नेता निवडण्याची निवडणूक थोडी आहे, ग्रामपंचायतची, जिल्हा परिषद, विधानसभेची निवडणूक नाही आहे, या देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे.